सेमी पाण्यास सहा तास क्रमांक एक कुठे गेला इथलं गणेश सेमी सहा तास क्रमांक एक आई एकमेरा प्रसन्न घोट दर्जा गट क्रमांक एकवीस ची गाडी सेमी सहा तास क्रमांक दोन वेताळबा प्रसन्न बोरमाळा गरारे आई गालगिरी प्रसन्न मल्हार किरण शेठ पाटील नेरे पनवेल गट क्रमांक त्रेपन्न ची गाडी सेमी सहा तास क्रमांक तीन रमेश बापराव लावण पांढराईवर दरोज गडे क्रमांक पंधराची गाडी सेमी सहा तास क्रमांक चार नागवा प्रसन्न दीपक शेठ भनगार महोदय प्रेमी भिरकरवाडी गट क्रमांक अडतीस मधली सामन्याची गाडी सेमी सहा तास क्रमांक पाच पलवान वरुण पाटोळी मायनी निसर्गार्डन काथरज गट क्रमांक छत्तीस गाडी सेमी सहा तास क्रमांक सहा राजनंदनी चौधरी वारजेपणे अनिल भोई डोंबवली गडे क्रमांक बाराची गाडी सेमी सहा तास क्रमांक सात आईगाव प्रसन्न ज्ञानेश्वर नारायण शेठ चोरमेका वावजे सोमेश पाटील देसाई पनवेल गडक्रमांक अठ्ठावन्न ची गाडी सेमी सहा तास क्रमांक आठ आईगाव देव प्रसन्न कुमार भाई पाटील अडवली कल्याण ज्वेलर्स जुलै बाबूशेर माने घडणे गेली गटक क्रमांक चोपन्न ची गाडी आणि सेमी सहा तास क्रमांक नऊ सिद्ध विनायक प्रसन्न काटकरवाडी गट क्रमांक का आठ ची गाडी हा सेमीफायनल या मैदानाचा सहा आहे सहा परत एकदा ऐकायका एक वरती एकविरा प्रसन्न गोड तारसाय दोन वरती वेत प्रसन्न प्रसन्न मल्ला किरण शेख पाटील नेरे रे पणवेर तीन वरती रमेश बापराव लाडावर जरूर चार वरती नागोबा प्रसाद मेहबूबेमी सात वरती आई गादी प्रसन्न ज्ञानेश्वरी नारायण शेठ चौरमेकर वावजे देसाई पणवेल आठ वरती आई गादी प्रसन्न कुमार रणवीर राहुल बाबा आडवली कल्याण हिरमचे जुलैस बाभूषण माने घरणी की वरती ना एक नायक प्रसन कटकरवाडी डो हा या सेमी सेमीफायनल सरा का